नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. एकोणतीस मे रोजी ahmednagarमधील नामांकित हॉटेल सिंग रेसिडेन्सी यामध्ये दुर्दैवी घटना घडली. सिंग रेसिडेन्सी हॉटेलच्या एका रूममध्ये प्रकाश जकोटिया यांचा काही कारणास्तव मृत्यू झाला. प्रकाश जकोटिया हे लातूर येथील रहिवासी असून वैद्यकीय उपचारासाठी नगरला आले होते. त्यामुळे ते सिंग रेसिडेन्सी हॉटेलमध्ये थांबले होते. मात्र प्रकाश जकोटिया हे रूमचा दरवाजा उघडत नसल्यानं हॉटेलच्या मॅनेजमेंटनं तोफखाना पोलिसांना बोलावून रूमचा दरवाजा उघडला. त्यावेळी प्रकाश जकोटिया हे बेशुद्ध अवस्थेत आढळून आले. त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं, मात्र त्यांचा मृत्यू झाला. या घटनेशी हॉटेल जबाबदार नसतानाही हॉटेलबाबत उलटसुलट चर्चा सुरू झाल्या. हॉटेल सिंग रेसिडेन्सी हे नगर जिल्ह्यातील नामांकित हॉटेल असून गेल्या चौदा वर्षांपासून हॉटेलमध्ये येणाऱ्या ग्राहकांना चांगली सर्व्हिस देत आहे. त्यामुळे मृत्यूचं कारण कळण्यापूर्वी हॉटेलची बदनामी करू नये असं आवाहन हॉटेलच्या मॅनेजमेंटनं केलं आहे.
नमस्कार, मी Devendra Mata, general manager, hotel Singh residency, Tarapur, Ahmednagar. मागील आठवड्यात आमच्या हॉटेलला काही दुःखद घटना घडली. मागच्या आठवड्यात श्री प्रकाश जकोटिया, राहणार लातूर, हे उपचारासाठी तारापूर येथे कुपर हॉस्पिटल येथे आले होते. त्यांचं दुसऱ्या दिवशी ऑपरेशन होता. त्यानिमित्ताने त्यांनी आमच्याकडे रूम केली. रूम केली असता त्यांना आठ वाजता आमच्या स्टाफला रूम सर्व्हिससाठी देण्यासाठी गेला असता त्यांनी दरवाजा उघडला नाही. बरंच कॉल वाजवून वाजवल्यानंतर त्यांनी काही दरवाजा दरवाजा उघडला नाही. ही माहिती माझ्या स्टाफनी मला दिली. मग मी स्वतः जाऊन दरवाजा वाजवला, तरी पण त्यांचा काही रिस्पॉन्स आला नाही. मी ही सर्व माहिती मालकाला दिली. मालक तिथे आले, त्यांनीसुद्धा तो दरवाजा वाजवला, पण त्यांचं सुद्धा काही उत्तर आलं नाही. मग आम्ही ही सर्व माहिती तोफखाना पोलीस स्टेशनला दिली. त्यांच्या तोफखाना पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांच्या सहकार्याने आम्ही तो दरवाजा उघडला. दरवाजा उघडला असताना आम्ही पाहिलं की श्री प्रकाश जकोटिया हे बेशुद्ध अवस्थेत होते. त्यांना आम्ही उपचारासाठी सरकारी रुग्णालयात आमच्या खाजगी वाहनातून नेलं. पण तिथं नेलं असताना तिथल्या स्टाफनी त्यांना मृत घोषित केलं. हे मृत्यू नैसर्गिक आहे. या मृत्यूचा आमच्या हॉटेलशी काही संबंध नाही. नाहक बरेच प्रकारचे संदेश हे आमच्या ग्राहकापर्यंत पोचत आहे की हॉटेलची बदनामी होत आहे. गेल्या चौदा वर्षापासून नगर नव्हे तर नगर जिल्ह्यामध्ये आम्ही ग्राहकांना उत्तम सर्व्हिस, उत्तम सेवा देत आहोत आणि भविष्यात देत राहणार. माझी एवढीच विनंती आहे की या मृत्यूशी हॉटेलचा किंवा हॉटेलच्या स्टाफचा कुठलाही संबंध नाही. देव करो की श्री प्रकाश जकोटिया यांच्या परिवाराला या दुःखातून सावरण्याची शक्ती देवो, ही माझी देवाचरणी विनंती आहे.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news twenty four ghadamodi, Ahmednagar.